या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे.
आज वरुड तहसील कार्यालयावर बेनोडा मंडल येथील शेतकरी बांधवांनी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. नेमकं काय विषय होता असं निवेदन देण्याचं?
यावर्षी मान्सूनपूर्व पाऊस आला, म्हणजे मे महिन्यामध्ये पाऊस आला. मे महिन्यामध्ये पाऊस आल्यानंतर वरू जामगाव, बारगाव, खडका, गोरेगाव, नागझिरी, बेनोडा या परिसरातील संपूर्ण आंबिया बहाराचं नुकसान, आपल्या मृग बहाराचं नुकसान झालं. म्हणजे मृ मृगबहार जे तळण द्यायला पाहिजे होती ते तळण न भेटल्यामुळे ते संत्रा फळाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. जवळपास पन्नास टक्के शेतकरी यापासून वंचित झाले, कारण का हा बेल्ट हा बेल्ट जो आहे, बेनोडा सर्कल जो बेल्ट आहे, हा जवळपास संत्रा बेल्ट म्हणून प्रसिद्ध आहे आणि याच भरोशावर शेतकऱ्यांचं संपूर्ण म्हणजे वर्षभराचं जे रुलिंग असते ते या संत्रा फळाच्या भरोशावर किंवा संत्रा बागावर अवलंबून असते. त्यामुळे या वर्षी संत्रा हातून गेलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मागच्या वर्षीसुद्धा अतिवृष्टी झाली, अजून अद्यापही अतिवृष्टीचे पैसे भेटले नाही आणि सोबतच सोबतच संत्रा फळाचं नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांनी काय करावं, जवळपास आता जरूरमध्ये एक आत्महत्या झाली, त्याच्यामुळे आत्महत्याचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे शेतक शासनाने शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून, तर उभे राहतो म्हणतेच, परंतु उभे राहून शेतकऱ्यांना जोपर्यंत आर्थिक मदत मिळत नाही संत्रा फळाच्या बाबतीत तोपर्यंत शेतकऱ्यांचं काही खरं नाही, असं मला यावेळेस सांगावंसं वाटते.
खरंच शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहे, परंतु प्रशासन शेतकऱ्यांना न्याय देणार का हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मिळणार का? तुमची काय पुढील रूपरेषा आहे सर?
संत्रा मिरुग बाराच्या अवकाळी पावसामुळे व डायबॅक रोगा रोगामुळे झालेल्या नुकसान भरपाई मिळण्याबाबत आम्ही असं निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. मौजा जामगाव, खडका, कोमंद्रा, बारगाव, नागझिरी, खडका, माणिकपूर, गोरेगाव, आमफाटा, धामणदस, बेनोडा येथील शेतकरी असून आमच्या शेतातील संत्रा मिरुग बाराचे यावर्षी अचानक झालेल्या अवकाळी पावसाचा व डायबॅक रोगाचा मोठा परिणाम झाला आहे. या दोन्ही कारणामुळे झाडावरील फळे गळून गेली, पाने सुकली व झाडाचे उत्पादन क्षमतेवर विपरीत परिणाम झाला आहे. त्यासाठी आम्ही आम्हाला नुकसान भरपाई द्या, आम्ही ही अशी मागणी करायला सरकारकडे आलो आहे.
आपल्यासोबत पळसोना येथील सरपंच सुमित भाऊ गुर्जर आहे, काय सांगू शकाल? आज निवेदन दिलं, काय सांगू शकाल?
आजच्या निवेदनाद्वारे मला सरकारला एवढीच विनंती आहे हात जोडून की शेतकरी मेल्यानंतर त्याला पाच लाख रुपये तुम्ही अनुदान देता किंवा त्याला त्याच्या कुटुंबाला मदत करता, मग जगण्यासाठी तीन लाख रुपये सरासरी का तुम्ही कर्जमाफी करत नाही आहे? मंडळामध्ये बेनोडा मंडळ जे आहे त्या बेनोडा मंडळामध्ये मे महिन्यातच पाऊस पडल्यामुळे मृगबार हा आलेला नाही आहे, म्हणून तिथला शेतकरी एकदम हवालदिल झालेला आहे, कारण त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह तो त्या शेतीच्या आणि त्या मृगबाराच्या भरोशावर करतात. संत्र्याचं नाव आहे, म्हणजे संत्रा हा नागपूरच्या नावाने जरी ओळखला असेल, परंतु मृगबाराची क्वालिटी सगळ्यात चांगली हे बेनोळा मंडळाची असते. याचं गांभीर्याने लक्ष देऊन त्या मृगबाराचा जो मोबदला आहे तो सरकारने लवकरात लवकर द्या द्यावा अशी मी सरकारला विनंती करतो या निवेदनाद्वारे.
आज बेनोळा मंडल येथील शेतकरी बांधवांनी मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, त्याकरता प्रशासन काय दखल घेते हे पाहण्याची गरज आहे. पाहत रहा कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.